नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत ई-केवायसी संदर्भात व्हिडिओ आहे. मी अगोदरच सांगत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमच्याच प्रश्नांच्या उत्तरांवर व्हिडिओ आहे. कालच्या लाईव्हमध्ये पण सांगितलं होतं, पण काल हप्ता नाही आला, हप्ता नाही आला याच कमेंट होत्या, त्याच्यामुळं आज हा व्हिडिओ परत तुमच्या आग्रहास्तव शेअर करत आहे. बऱ्याच महिलांच्या कमेंट आल्या की ताई ई-केवायसी संदर्भामध्ये एक व्हिडिओ शेअर करा परत म्हणून. आता ई-केवायसी मध्ये भरपूर प्रश्न आपल्याला आलेले आहेत, कारण का आता नोव्हेंबरचा हप्ता आला नाही, डिसेंबरचा हप्ता सुद्धा आला नाही. आता काय प्रॉब्लेम झाला आहे तर बऱ्याच महिलांनी ई-केवायसी मध्ये चूक केलेली आहे. म्हणजे ई-केवायसी करते वेळेस चूक झाली. आता ती चूक काय झाली, त्याच्यावर आपण काय करू शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. जो ई-केवायसी मध्ये बऱ्याच महिलांकडून चूक झालेली आहे. आता चूक कुठं झाली, पहिला प्रश्न, चूक कुठं झाली ई-केवायसी मध्ये? जे दोन प्रश्न आले होते ना आपल्याला, जेव्हा आपली पहिली ई-केवायसी आपल्याला सांगितली होती बघा करायला, जे दोन प्रश्न दिले होते ना, त्याला दोन इथं आपल्याला हो करायचं होतं, बरोबर. आणि आता इथं आपल्या नंतर आपल्या पोर्टलवर चेंजेस झाले आणि पोर्टलवर चेंजेस झाल्यानंतर जे दोन प्रश्न दिले होते, तुमच्या कुटुंबामध्ये सरकारी नोकरीचा लाभ कोणी घेत आहे का, तर त्या ठिकाणी आपल्याला नाही करायचं होतं. पहिल्या प्रश्नाला नाही करायचं होतं, दुसऱ्या प्रश्नालाही नाही करायचं होतं. आता जेव्हा आपण दुसऱ्या वेळेस ई-केवायसी केली त्यावेळेस, तर हे जे दोन प्रश्न आले होते ना, ह्या दोन प्रश्नामध्ये पहिल्या ई-केवायसीलाही प्रॉब्लेम झाले, बऱ्याच महिलांना समजलं नाही काय करायचं, त्यामुळे तेव्हाही चुका झाल्या. नंतर परत ई-केवायसी करायला सांगितली त्यांनी, एडिट करायला सांगितली, जे काही तुम्ही परत एकदा केलं, परत त्या दोन्ही प्रश्नाला महिलांनी चुका केल्या. आता ही पहिली चूक आहे ई-केवायसी मध्ये तुमच्याकडून झालेली, ही सगळ्यात मोठी जी आहे ना ती ही चूक झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये दुसरी चूक महिलांनी अजून काय केली बघा ई-केवायसी मध्ये, तर कोणी आईचं आधार कार्ड दिलं, कोणी भावाचं आधार कार्ड दिलं, कोणी आपल्या बहिणीचं आधार कार्ड दिलं बघा बरं का, आणि कोणी तर आपल्या मित्राचं आधार कार्ड दिलं, कोणी आपल्या बहिणीच्या मिस्टरांचं आधार कार्ड दिलं. असे कमेंट आहेत माझ्याकडं, मला ज्या कमेंट आल्या ना त्याच्यावरच मी तुम्हाला बोलतीये, माझ्या मनाचं नाही बोलत. आता मला सांगा, तुम्ही अशा सगळ्या नातेवाईकांचे आधार कार्ड देऊन जे आहे ते ई-केवायसी केली, आलं लक्षात? आता तुम्ही ह्याच्यामुळं काय होणार माहितीये का, तुम्ही ज्यांचंही आधार कार्ड दिलं आहे ना त्यांच्या कुटुंबामध्ये दुसरं कोणी या योजनेचा लाभ घेत असेल तर, त्यांच्या नावावर फोर व्हीलर आहे असेल तर, ज्यांचा आधार कार्ड तुम्ही त्या नावामध्ये तफावत जाणवणार, बरोबर. अशा बऱ्याचशा चुका, त्या चुका छोट्या छोट्याच आहेत हो, पण ह्याच्यामुळे तुमचा लाभ बंद होऊ शकतो, ह्याच्यामुळेच तुमचा लाभ बंद झाला असेल. ज्यांना नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता आला नाही ना, तर इथं काहीतरी चूक झालेली आहे. तर तुमच्याकडून ई-केवायसी मध्ये काय चूक झाली आहे, तुम्ही सगळी बरोबर माहिती दिली का, आधार कार्ड बरोबर दिलंय का? मला काल कमेंट होती आपल्या लाईव्हमध्ये की माझ्या आधार कार्डवरचं स्पेलिंग चुकलंय मॅडम, आता मी काय करू? तर आता आपण काय करू शकणार आहे, काहीच नाही करू शकत. जर तुम्ही आधार कार्डवर तुमचं स्पेलिंग चुकलंय आणि तुम्ही जेव्हा फॉर्म भरला किंवा ई-केवायसी मध्ये परत तुम्ही वेगळं स्पेलिंग टाकलंय, स्पेलिंग मिस्टेक, त्याच्यामुळेही तुमचा लाभ बंद होऊ शकतो.
लक्षात आलं का? त्याच्यामुळेही लाभ बंद होऊ शकतो. बरेचसे असे कारण आहेत जे तुमचे लाभ बंद होण्यासाठी कारणीभूत आहेत. तुमच्या आडनावामध्ये तफावत जाणवणे म्हणजेच काय, तुम्ही आधार कार्डवरचं तुमचं नाव वेगळं आहे, फॉर्म भरते वेळेस तुम्ही परत तिथं काहीतरी स्पेलिंग मिस्टेक केली, तुमच्या अकाउंट सगळं डिटेल टाकते वेळेस, फॉर्म भरते वेळेस जेव्हा तुम्ही फॉर्म भरला ना तेव्हा तुम्ही काही मिस्टेक केली. अशा भरपूर चुका तुमच्याकडनं ई-केवायसी मध्ये पण झाल्या असतील. मला अशा कमेंट आहेत की एकही हप्ता आला नाही, आम्ही फॉर्म भरलाय तर. तुमचा फॉर्म ऑनलाईन झालाय का ते पण चेक करा, कारण ही योजना पूर्ण ऑनलाईन आहे, त्यामुळे ऑनलाईन फॉर्म भरायचा होता. तुम्ही जर ऑफलाईन फॉर्म भरला असेल तर तुमचा फॉर्म तो ग्राह्य धरला जात नाही, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा होता. ही मला काल कमेंट आली होती की ताई एक वर्ष झालं फॉर्म भरून एकही हप्ता आला नाही, तुमचा फॉर्म जो आहे तो ऑनलाईन भरले गेलाय का तेवढं एकदा चेक करा. जर ऑनलाईन भरला असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही, पण ऑनलाईन भरला पाहिजे आणि त्यानंतर केवायसी करायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे मला सांगा. आता ई-केवायसी मध्ये जेवढ्या चुका झाल्या ना त्याच्यामुळे आता या महिलांचा लाभ जो आहे तो बंद झालेला आहे. फक्त तात्पुरता बंद आहे बरं का. तुमचे जेव्हा फॉर्म पडताळणी होईल, पूर्ण चौकशी केली जाईल, त्यानंतर तुमचा लाभ चालू होईल. पण ती सगळी पडताळणी झाली आणि सगळं सत्य फॉर्म चेक करणाऱ्यांना जर समोर आलं त्या अधिकारी लोकांना तर तुमचा लाभ परत चालू होईल. जर तुम्ही पात्र असाल ना तर तुमचा लाभ परत चालू होईल, हे मी सांगत आहे. फक्त तुम्ही चुका केल्या, आता ते चुका दुरुस्त करायला पण वेळ लागणार ना. आता हे झालं चुका केल्या त्याच्यामुळं. आता ह्याच्यामध्ये तिसरी चूक काय आहे, एका कुटुंबामध्ये 2 महिला लाभ घेत असतील, 3 महिला लाभ घेत असतील, म्हणजेच काय, एक रॅशन कार्ड आहे, एक कुटुंब आहे. लक्षात घ्या, खूप महत्वाचा मुद्दा आहे. एक कुटुंब आहे, एक रॅशन कार्ड आहे. एका रॅशन कार्डमध्ये जेव्हा फॉर्म भरला ना तेव्हा 3-3 4-4 महिलांनी फॉर्म भरला आणि त्या चारही महिलांनी, तिन्ही महिलांनी एकच रॅशन कार्ड दिलं. त्यामुळं काय झालं, आता जेव्हा ई-केवायसी झाली परत लाभ बंद झाला असेल, कारण या योजनेच्या अंतर्गत जे आहे ते एक अविवाहित आणि एक विवाहित असं दोनच महिला लाभ घेऊ शकतात या योजनेच्या अंतर्गत. दोन विवाहित महिला एका रॅशन कार्डवर लाभ घेऊ शकत नाहीत. आलं का लक्षात? त्यामुळेही काही महिलांचा लाभ बंद झालाय. आता ह्याच्यामध्ये अजून दुसरा मुद्दा घेऊया. एकच आधार कार्ड आहे आणि एकच आधार कार्ड हे 4 महिलांनी दिलं असेल, म्हणजे आता मुलीनं पण दिले असेल, विवाहित मुलीनं पण दिले असेल आणि मुलीच्या आईनं पण दिले असेल वडिलांचं आधार कार्ड, तर त्याच्यामुळं पण होऊ शकतं. ह्याच्यामध्ये एक आधार कार्ड तुम्ही जर 4 महिलांना दिला असेल तरी तुमचं म्हणजे आता काय झालं ना, बऱ्याच महिलांकडे आधार कार्डच नव्हतं, दुसरं आधार कार्ड, त्यामुळे त्यांनी काय केलं ना, कोणाचेही दुसरे आधार कार्ड देऊन ई-केवायसी केलेली आहे. आता ह्याच्यामुळे प्रॉब्लेम काय होणार आहे, तुमचा फॉर्म अपात्र होणार आहे. आणि निकषावर मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. 2026 मध्ये कुठल्या कुठल्या महिलांचे फॉर्म अपात्र होणार हे मी ऑलरेडी शेअर केले, तुम्ही तो व्हिडिओ बघा, त्याच्यात सविस्तर माहिती दिलेली आहे मी.
आता हे झालं, हे सगळ्या ज्या आहेत ना ई-केवायसी मध्ये चुका केलेल्या आहेत, छोट्या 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 चुका झाल्या. आता त्याच्यामुळे तुमचे फॉर्म जे आहेत ते पेंडिंग आहेत, म्हणजेच काय ते पडताळणीला गेलेले आहेत. आता बऱ्याच महिला म्हणतायत ताई आमचे फॉर्म रिजेक्ट दाखवतायत, आमच्या फॉर्मचं स्टेटस रिजेक्ट दाखवतंय. हे बघा, आता रिजेक्ट दाखवत असेल तर आपण काहीच करू शकत नाही. आत्ता आपण फॉर्म एडिट करू शकतो का? नाही. आत्ता आपण कुठेच काही करू शकत नाही, कारण कुठलीही सुविधा आत्ता उपलब्ध नाही. त्यामुळेच आपल्याला ई-केवायसी दिली होती आणि ई-केवायसी करते वेळेसच आपल्याला ई-केवायसी ही व्यवस्थित करायची होती. आलं का लक्षात? तिथं आपल्याला चुका नव्हत्या करायच्या. त्यामुळे थोडंसं मी बऱ्याच महिलांना सांगितलं की तुम्हाला जमत नसेल ना ई-केवायसी करायला तर तुम्ही आपल्या आधार सेवा ई सेवा केंद्रात जाऊन ई-केवायसी करा. मी अजून एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. ज्या महिलांनी बाहेरून ई-केवायसी केली असेल, म्हणजे तुम्हाला माहीत नाही, तुम्हाला जमत नाही, तुम्ही कोणाकडून तरी ई-केवायसी केली किंवा दुसरं कोणीतरी केली, तर त्यांनी तुमची ई-केवायसी कशी केली आहे, बरोबर केली आहे का, नावाचं स्पेलिंग व्यवस्थित टाकलंय का, तुमचा आधार नंबर व्यवस्थित टाकलाय का, त्याच्यानंतर जे दोन प्रश्न होते त्याचे उत्तरं व्यवस्थित दिलेली आहेत का, हे पण खूप महत्त्वाचं आहे बरं का. जर तिथं ई-केवायसी मध्ये जर त्या ई-केवायसी करणाऱ्यांनी जर चूक केली असेल, तुम्ही पैसे देऊन कुठून तरी ई-केवायसी केली आणि त्यांनी जर ई-केवायसी मध्ये काही चूक केली असेल तर अशा परिस्थितीत सुद्धा तुम्हाला लाभ मिळत नाही. खूप छोटे छोटे कारण आहेत या ई-केवायसी मधले, जे तुम्ही कुठंतरी चुका केल्या असतील ना तर तुम्हाला लाभ येत नाही. मी स्वतः जेवढ्या महिलांच्या ई-केवायसी करून घेतल्या ना त्या सगळ्या महिलांना लाभ येत आहे, कारण कुठंच चूक केली नाही ना, त्याच्यामुळे सगळ्यांना लाभ आलेला आहे. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तुमच्याकडून ई-केवायसी करते वेळेस कुठं चूक झाली चेक करा, कुठे चूक झाली. आता कसं होतं ना, ज्या महिलांनी स्वतः ई-केवायसी केली त्यांना माहिती आहे की काही चूक झाली नाही, पण समजा तुम्ही दुसऱ्यांकडनं ई-केवायसी केली असेल आणि त्यांनी काही चूक केली असेल, तुम्हाला कसं माहिती आहे? तुम्हाला माहित नाही ना, कारण त्यांनी ई-केवायसी केली, त्यांनी सांगितलं तुमची ई-केवायसी झाली आता बरोबर आहे, जावा घरी, तुम्ही आले निघून. तुम्हाला काय माहिती की त्यांनी ई-केवायसी मध्ये काय चूक केली, गडबडीमध्ये स्पेलिंग चूक झाली असेल, काहीही मिस्टेक होऊ शकतात. ई-केवायसी मध्ये एक छोटीशी मिस्टेक जर झाली असेल तरी तुमचा लाभ बंद होऊ शकतो. बघा आता मी जे बोलले ते बरोबर आहे का नाही सांगा, म्हणजे मी आतापर्यंत जे तुम्हाला सांगितलं हे बरोबर सांगितलंय ना ते पण सांगा. आणि आता तुम्ही म्हणाल तुम्ही एवढं सांगताय आता आम्ही करायचं काय हे सांगा म्हणाल. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला एकच सांगणार आहे बघा मी आता, जेवढ्याही महिला या योजनेच्या अंतर्गत निकषामध्ये बसतात, ज्यांनी ई-केवायसी बरोबर केलेली आहे, ज्यांनी ई-केवायसी केलेली आहे, बघा हा एक प्रश्न राहिला माझ्याकडून, ज्या महिलांनी ई-केवायसी केली आहे त्यांना लाभ मिळणार आहे ज्या पात्र आहेत. ज्या महिलांनी ई-केवायसी केलेली नाही त्या महिलांना लाभ मिळणार नाही, हे लक्षात घ्या. आलं का? 31 डिसेंबर शेवटची तारीख होती ई-केवायसीची. आता हे सगळे प्रश्न आहेत, हे सगळे ई-केवायसी मुळे निर्माण झालेले आहेत बरं का. आणि हे आपण छोट्या छोट्या चुका केल्या त्याच्यामुळे हे आपल्याकडूनच प्रॉब्लेम झालेला आहे, सरकारकडून इथे प्रॉब्लेम झाला नाही. आपण मिस्टेक, हा त्यांनी ते दोन प्रश्नामध्ये जरा चुका केल्या होत्या, पहिल्या वेळेस वेगळे प्रश्न दिले, आत्ता वेगळे प्रश्न दिले, दोन्ही वेळेस त्या प्रश्नामध्ये तफावत झाली, त्यामुळे कळलं नाही महिलांना की कसं करायचं ते.
आता ह्याच्यामध्ये मेन मुद्द्याकडे आपण वळूया की ताई आता प्रॉब्लेम तर आहे, आमचा लाभ तर बंद झाला, आता तुम्ही सांगा की आमचा लाभ कसं चालू होईल, हाच तुमचा प्रश्न आहे ना. आता ह्याच्यावर आपल्याला एकच ऑप्शन आहे, ते म्हणजे ई-केवायसी आपल्याला थोड्या वेळासाठी का होईना पण परत चालू करून देणे. म्हणजेच काय, पोर्टलवर जे ई-केवायसीचं ऑप्शन होतं ते त्यांनी आता डिलीट केलेलं आहे तिथून, ते ऑप्शन त्यांनी म्हणजेच सरकारने परत आपल्याला दिलं तरच आपण परत ई-केवायसी करू शकणार आहोत, तरच आपण परत ई-केवायसीला आपल्या एडिट करणार आहोत. ज्या महिलांनी ई-केवायसी केली नाही त्यांची ई-केवायसी परत करता येणार आहे, लक्षात घ्या. अन्यथा आपण आत्ता काहीच करू शकत नाही जोपर्यंत तुमचे फॉर्म तिकडे पडताळणी होत नाहीत. आणि मला सांगा, फॉर्म जरी पडताळणी झाली पण तुमच्याकडनं जर मिस्टेक झाले असतील, नावात तफावत वगैरे हे झाले असेल तर एवढं कुठून शोधत बसणार ना, परत तोही प्रॉब्लेम आहे. त्यामुळं तुमचे फॉर्म जे पडताळणीला आता आहेत, जे तुम्हाला लाभ मिळत नाही त्याच्यामुळे ते पेंडिंग आहेत, आता फॉर्म पडताळणीला आहेत, त्याची पडताळणी व्यवस्थित झाली पाहिजे. किंवा दुसरं ऑप्शन जे मी सांगितलं आता, पोर्टलवर ई-केवायसीचं ऑप्शन परत एकदा उपलब्ध करून देणे सर्व महिलांना. माझा एकच मुद्दा आहे, सर्व महिलांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा चुका तुमच्याकडूनच नाही, 40% महिलांकडून अशा चुका झालेल्या आहेत. त्या 40% महिला आपल्यापर्यंत जर पोहोचल्या, आपण जर सगळ्यांनी मिळून आवाज उठवला तरच आपल्याला ई-केवायसीचं ऑप्शन परत मिळणार आहे, अन्यथा मिळणार नाही. आणि राहिला विषय माझा की ताई तुम्ही काहीतरी करा, मी आतून सगळे प्रयत्न करत आहे. सध्या आचारसंहिता लागू आहे, मी स्वतः सरकारमध्ये आहे, त्यामुळे मला आता कुठेच असं लिगली काही करता येत नाही. आचारसंहिता संपू द्या, मी स्वतः ट्विटरला वगैरे सगळीकडे व्हिडिओ शेअर करणार आहे. मी सांगणार आहे की आम्हाला परत एकदा पोर्टलवर ऑप्शन उपलब्ध करून द्या ई-केवायसी करण्यासाठी. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या जेवढ्याही महिला भगिनी महाराष्ट्रामध्ये या योजनेच्या अंतर्गत लाभ घेत असतील किंवा ज्या आता लाभ घेत नाहीये त्यांचा फॉर्म अपात्र झालाय काही कारणास्तव, त्यांना November डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही, कधी फॉर्म भरला एकही हप्ता मिळाला नाही, जूनपासून हप्ता नाही, ऑगस्टपासून हप्ते नाहीत, असे सगळ्या कमेंट आहेत. त्या सगळ्या महिलांसाठी माझा हा व्हिडिओ आजचा आहे. तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही योजनेच्या अंतर्गत पात्र पाहिजे, तुम्ही ई-केवायसी केलेली पाहिजे, ई-केवायसी तुमची बरोबर झाली पाहिजे. आणि त्या आता हे सगळं करायचं तर आता आपण काही करू शकत नाही. आणि हे जर सगळं करायचं असेल आपल्याला आता ई-केवायसी बरोबर करायची असेल किंवा परत आपल्याला ई-केवायसी करायची असेल तर पोर्टलवर ऑप्शन उपलब्ध करून देणं आपल्याला सरकारने खूप महत्त्वाचं आहे. मी या सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने ज्यांचाही लाभ बंद झाला, ज्या पात्र आहेत त्यांना लाभ मिळत नाही, त्यांच्यासाठी सरकारने परत एकदा आम्हाला पोर्टलवर ई-केवायसीचं ऑप्शन उपलब्ध करून द्यावं. हे मी स्वतः आता आपल्याला त्यांच्याच मागं लागायला लागणार आहे की आम्हाला हे ऑप्शन उपलब्ध करून द्या. त्यामुळं मी हा व्हिडिओ आज शेअर केलेला आहे. Deva Bhau तसंच आदरणीय शिंदे साहेब, आपणास दोघांनाही मी विनंती करते, ज्या लाडक्या बहिणींना पात्र असून लाभ मिळत नाही त्यांच्यासाठी आम्हाला एकदा पोर्टलवर परत एकदा आम्हाला ई-केवायसी करण्यासाठी ऑप्शन उपलब्ध करून द्यावं, हीच माझी या सर्व लाडक्या बहिणींच्या वतीने आपणास विनंती आहे.
तर माझा आजचा व्हिडिओ या सर्व ई केवायसीच्या संदर्भामध्ये होता. नक्कीच तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर इतर महिलांपर्यंत शेअर जरूर करा. मी शेअर का करू असा विचार करू नका, मी असा विचार करते का बघा. तर चला तर मग परत भेटू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.